ही प्रदक्षिणा करत असताना आपण नकळतपणे या गडावर चिरंतन निद्रेत समाधिस्थ असणाऱ्या आपल्या शिवरायांच्या आणि तसंच वाडेश्वराच्याही भोवती प्रदक्षिणा घेत असतो. ज्यावेळी टकमक टोकावरती महाराज एकदा संध्याकाळी उभे असताना त्यांची छत्री धरून उभा असलेला सेवक वाऱ्याच्या झोताने खाली उडाला. महाराज त्याला म्हणाले की तो दांडा छत्रीचा पकडून ठेव, अलगद खाली येशील, आणि तो या गावामध्ये उतरला असं सांगितलं जातं. साधारण 5 ते 5.5 तासाची तंगडतोड झाल्यानंतर आपल्याला समोर दिसतो रायगडाचा तो भवानी कडा. त्या काळकाई खिंडीला इतिहास मोठा आहे. सिद्धी अंबरनं ज्यावेळी रायगडावर आक्रमण केलं होतं त्यावेळी रायगडचे सरनोबत होते जिवाजी लाड आणि त्यावेळी सिद्धी अंबरला मराठ्यांनी कापून काढला होता. वाघ दरवाजा दिसतो की ज्यानं स्वराज्याचं कुंकू वाचवलं म्हणतात. छत्रपती 14 किलोमीटर 7 तास प्रवास हा आपला रायगडच्या घेऱ्याभोवती अनेक खिंडी, डोंगरदऱ्या, घनदाट जंगल, वाड्या वस्त्या तिथल्या यातून आपला पूर्ण होऊन शेवटी आपल्याला रायगड आशीर्वाद देतो.
जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज जय.
जय शिवराय मंडळी, Dr Prasad traveling या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, दुर्गदुर्गेश्वर रायगड ही तुम्हा आम्हा शिवशंभू भक्तांची पंढरीच. आपण नित्यनियमाने रायगडवारी करतो, आपल्या राजांच्या शिवरायांच्या चरणी नतमस्तक होतो. आजवर बरेचदा हे पुण्य कमवले, परंतु एक गोष्ट राहूनच गेली होती, ती म्हणजे प्रदक्षिणा. आपण प्रदक्षिणा का घालतो? तर इथल्या वातावरणातील सकारात्मकता आपल्या अंगी यावी, इथल्या वातावरणाशी आपण एकरूप व्हावं. ही प्रदक्षिणा करत असताना आपण नकळतपणे या गडावर चिरंतन निद्रेत समाधिस्थ असणाऱ्या आपल्या शिवरायांच्या आणि तसंच वाडेश्वराच्याही भोवती प्रदक्षिणा घेत असतो. हे झालं अध्यात्म. परंतु अभ्यासाच्या दृष्टीने प्रदक्षिणा का करावी? तर चांगला बांधून घेतलेला राजगड किल्ला राजधानीसाठी असताना शिवरायांनी हा रायगड का निवडला असेल हे रायगडाची प्रदक्षिणा केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही. म्हणूनच आपण आज रायगड प्रदक्षिणेसाठी या रायगडच्या पायथ्याशी आलो आहोत. ही प्रदक्षिणा करत असताना आपल्याला शिवरायांना वंदन करायला मिळतं, तसंच याच्या भोवतालची बरीचशी गावं आणि त्याचा अभ्यासही करता येतो. अनेक खिंडी आणि वाटा सुद्धा या ठिकाणी आहेत, त्याचाही आपण अभ्यास करावा.
चला तर आपण या प्रदक्षिणेला सुरुवात करूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. चला.
रायगड जिल्हा परिषद पुरस्कृत आणि युथ क्लब महाडतर्फे आयोजित या राज्यस्तरीय रायगड प्रदक्षिणेच्या पाचाड येथील बेस कॅम्पमध्ये सकाळी 6 वाजता सर्व मावळे व रणरागिणी एकत्र येतात. प्रथम तुमच्या हातावर एक बँड बांधला जातो, जो तुमची ओळख दर्शवतो. नंतर पॅक फूड कलेक्ट करून आपण चित्त दरवाजाच्या जवळ जमा होतो.
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज जय.
चित्त दरवाजापासून रायगडवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावरून एक वाट खाली उतरते आणि इकडून आपली प्रदक्षिणा सुरू होते. पावसामुळे खूप पडझड झाल्याने प्रदक्षिणा मार्ग दरवर्षी बदलत असतो. लहान लहान शेतांच्या बांधावरून आपण चालत चालत पुढे आलो की महाकाय टकमक टोक नजरेस पडते. या ठिकाणी सभासद बखरीतील उल्लेख चटकन आठवतो. राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चखोट, चौतर्फा गडाचे कडे तासिल्यासारखे, 1.5 गाव उंच, पर्जन्यकाळी गडावर गवत उगवत नाही आणि धोंडा तासीव एकच आहे. दौलताबादचे दशगुणी उंच असे देखून संतुष्ट झाले आणि बोलले, तख्तास जागा हाच गड करावा. आणि रायरीचा रायगड झाला. टकमक टोकाच्या बरोबर खाली रायनाक स्मारक आहे. रायनाक हे रायगडच्या पोतनीसांचे नाईक होते. नारायणराव पेशव्यांना ते शरण गेले नाहीत आणि या ठिकाणी कामी आले.
रायनाक स्मारकाला भेट देऊन आपण पोहोचतो या छोटेखानी गावामध्ये. या गावाची एक आख्यायिका प्रसिद्ध आहे. ज्यावेळी टकमक टोकावरती महाराज एकदा संध्याकाळी उभे असताना त्यांची छत्री धरून उभा असलेला सेवक वाऱ्याच्या झोताने खाली उडाला. महाराज त्याला म्हणाले की तो दांडा छत्रीचा पकडून ठेव, अलगद खाली येशील. आणि तो या गावामध्ये उतरला असं सांगितलं जातं. तेव्हापासून या गावाचं नाव छत्रे निजामपूर असं पडलं.
1684 मध्ये मुघल सरदार शहाबुद्दीन कावले बावले खिंडीतून रायगडवर चालून आला. तेव्हा या खिंडीत असलेले नाईक सरकले आणि त्यांचे 9 पाईक यांनी खानास खिंडीत रोखले. हजारभर गनिमास प्रतिकार करत 10ही जण कटून मेले. तोपर्यंत राजधानी सावध झाली. ती कावले बावले खिंड आणि कोकणदिवा या ठिकाणावरून पाठीमागच्या बाजूला दिसतो, तर समोर रायगडच्या महादरवाजाचे दर्शन होते. इथून पुढे संपूर्ण वाट घनदाट जंगलातून जाते ती वाघोली खिंडीकडे. संपूर्ण प्रदक्षिणेतला हा कठीण भाग. तिन्ही बाजूंनी डोंगर आणि हवा अजिबात नसल्यामुळे थकवा येतो. आपण भवानी कड्याला उजव्या हाताला ठेवत आत्ता चालत असतो.
मंडळी, आज आपल्यासोबत आहेत महाडचे नगरसेवक प्रशांत मामुनकर. आपण त्यांच्याकडून या रायगड प्रदक्षिणेविषयी माहिती घेऊ. त्यांना इथला इतिहास बऱ्यापैकी माहीत आहे, तर ते आपल्याशी आता थोडासा संवाद साधतील.
ही माझी तिसरी वेळ आहे या रायगड प्रदक्षिणा येण्यासाठी. रायगड आपण चित्रात बघतो. रायगड हा आपल्या मुलाला आपण शिकवतो ते चित्रामध्ये दाखवतो किंवा ह्याच्यामध्ये रायगडचं वर्त, रायगडचं खरं रूप हे आहे जे आजच्या आपण ह्याच्यामध्ये तुम्ही अनुभवलं असाल की महाराजांनी एवढे गड किल्ले होते, पण महाराजांनी राजधानी म्हणून ह्याचाच निवड का केली, ह्याच्या मागचा इतिहास हा अभेद्य गड आहे. बरोबर, आपल्या ज्या ज्ञात आपल्या गोष्टी आहेत तेवढ्यामध्ये तुम्ही सगळ्यांना माहिती. त्यातली मी एखादी गोष्ट तुम्हाला सांगतो, ती आपण आता जी फेरी मारून आलो ती चित्त दरवाजापासून चालू केली. टकमक टोकाच्या एकदा आपण खालनं गेलो, त्या सटला खाली एक वार नाही, त्या खाली एक सांदोशी नावाचं गाव आहे आणि छत्री निजामपूर. वाटेमध्ये तुम्ही एक बोर्ड लाव बघितला असेल ते छत्री निजामपूरचं, तिथं का नाव गेलं ते असं आहे. आता त्याच्यानंतर खाली एक डॅमचा प्रकार चालू आहे आमच्या इथे, पण अजून अजून झाला नाहीये. नंतर मग आमच्या इथे बारमाही पाणी शेतीला मिळू शकतं. आता पुढे आल्यानंतर तुम्ही काल जेव्हा पूर्ण येता टकमक टोकाच्या खालून पुढे आल्यानंतर तुम्हाला एक गाव लागतं ते वारंगी.
वारंगी, हा खालच्या साईडला वारंगी, इकडे वाघेरी.
वारंगी खाली
आता पुढे आलात की तुम्हाला इथे लागेल वाघोली. आता आपण जिथे उभे आहोत ते वाघोली आहे. आता इथून पुढे गेल्यानंतर तुम्ही पाचाडकडे जेव्हा जाल तर कालकाई खिंड आहे, खिंड आहे.
तिपासनं वालसुरा नगर भवन.
ओके, वालसा ती मध्ये छोटी गावात, मग तिथे आपण जाणार नाही. आता हे जी गावाची नावं अशीच पडलेली आहेत की त्या टायमाला ऐकिवात गोष्टी आहेत, त्याला इतिहासामध्ये काही नोंदी आहेत की वाघेरी त्यावेळेला महाराजांनी ही वतनं दिली होती संरक्षण करण्यासाठी, किल्ल्याचं संरक्षण करण्यासाठी. त्यामध्ये घेरी, गोली आणि रंगी ह्या तीन स्त्रिया होत्या, त्यांच्याकडे ते जबाबदाऱ्या दिल्या होत्या. त्याच्यावरून त्या गावाची नावं पडली. रंगी होती तिथे वारंगी झाली, घेरी होती तिथे वाघेरी झाली, गोली होती तिथे वाघोली झाली. असा इतिहासात लोक जे सांगतात आजपर्यंत आपण ऐकतोय ते.
साहेबांचा बरोबर आहे तर तुम्ही सांगण्याचं.
टकमक टोकावरनं आपल्याला एवढाच इतिहास माहिती आहे की टकमक टोकावरनं शिक्षा दिली जायची, पण इतिहासात ह्याची नोंद नाही आहे की महाराजांनी अशा किती लोकांना शिक्षा दिली. पण तो एक जरब असावा. महाराज महाराज होते, त्यांच्यापासून असं होतं की लोकांना भीती असावी की आपण चूक केली तर आपल्याला त्याच्यावरनं कडेलोट होईल. पण महाराज त्यावेळेला राण्यांचा महाल जे आपले राण्या होत्या त्यातली एक राणी गडावर होत्या. महाराजांची आई जिजामाता ह्या पाचाडला राहायच्या त्यांच्या वाड्यात. महाराज गडावर जायचे, तिथून टकमक टोकावरनं रोज आईचं दर्शन घ्यायचे. आता इथल्या आमच्या इथे गडावर तुम्ही कधी गेलात ना तर आमच्या इथले तरुण मंडळी आहेत, हे गाईडचं काम करतात, अतिशय उत्कृष्ट माहिती देतात की ते ऐकण्यासारखे. रोजी रोटी तर आहेच, परंतु इतिहासाची नवीन पिढीला जी माहिती आहे त्यांनी शोधून काढले. काही तर मुलांनी काय परंपरागत होते, परंतु नंतर त्यांनी त्याचे शोध लावले की बाबा काय अभ्यास केला. अशी मुलं आहेत. अतुरकर नावाचा एक आमचा मुलगा आहे, फार खूप छान सांगतात माहिती.
हो हो हो, युट्यूबवर पाहिलं मी ते.
हा, आता हे तुम्ही अनायसे मला भेट झाली, ताक पिलं इथं, ह्यांच्यासाठी का ताक प्यायचं, तर हे खालून चालत येतात.
हा, खरं आहे.
आज त्यांना ती रोजीरोटी आहे, त्यांना त्याचं उत्पन्न
ताज्या ताक.
मिळालं.
छोटंसं मिळतं म्हणून खायचं.
अगदी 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 अगदी.
त्या ताकाला त्यांच्या हाताची, त्यांच्या गरिबाच्या गोडी आहे ती चाखायची.
हा, खरं.
धन्यवाद.
धन्यवाद. जय श्री. साधारण 5 ते 5.5 तासाची तंगडतोड झाल्यानंतर आपल्याला समोर दिसतो रायगडाचा तो भवानी कडा आणि याच्या अगदी बरोबर पाठीमागे दिसतोय तो पोटल्याचा डोंगर, जिथून इंग्रजांनी तोफा डागून त्यावेळी रायगड काबीज केला होता.
इथून पुढे डाव्या बाजूला डोंगर, उजव्या बाजूला दरी आणि पलीकडे रायगड असे आपण मार्गक्रमण करतो, कारण आपण आता पोटल्याच्या डोंगरावर असतो आणि काळकाई खिंड चढत असतो.
आपण आता येऊन पोहोचतो रायगड प्रदक्षिणेच्या शेवटच्या टप्प्यावरती काळकाई खिंडीमध्ये. या काळकाई खिंडीला इतिहास मोठा आहे. सिद्धी अंबरनं ज्यावेळी रायगडावर आक्रमण केलं होतं त्यावेळी रायगडचे सरनोबत होते जिवाजी लाड आणि त्यावेळी सिद्धी अंबरला मराठ्यांनी कापून काढला होता, परंतु सिद्धीची जी खाली कुमक होती रायगडवाडीमध्ये त्यामुळे सगळा घात झाला आणि इथे जिवाजी लाडांना इथे वीरमरण आलं. त्यांची वीरगळ सुद्धा स्मारक आपल्याला पुढे पाहायला मिळतं या रस्त्यावरती.
रायगड प्रदक्षिणा 37 वेळा करणारे श्रीकांत कोरडे दादांची भेट थक्क करून गेली.
काळकाई खिंडीतून आपल्याला वाघ दरवाजा दिसतो की ज्यानं स्वराज्याचं कुंकू वाचवलं म्हणतात. छत्रपती राजाराम महाराज जेव्हा जुल्फिकार खानानं इथे या रायगडाला वेढा घातला त्यावेळी डोलीतून त्यांना त्या वाघ दरवाजातून उतरण्यात आलं, कारण तिथून पुढे कुठलाही रस्ता खाली येत नाही. सकाळी 7 वाजता सुरू झालेली रायगड प्रदक्षिणा दुपारी 2 वाजता संपते. तब्बल 14 किलोमीटर 7 तास प्रवास हा आपला रायगडच्या घेऱ्याभोवती अनेक खिंडी, डोंगरदऱ्या, घनदाट जंगल, वाड्या वस्त्या तिथल्या यातून आपला पूर्ण होऊन शेवटी आपल्याला रायगड आशीर्वाद देतो ते या सर्टिफिकेटच्या रूपाने. जय शिवराय.